नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. ओम नमः शिवाय. तर आम्ही आता सकाळ सकाळी साडेदहा वाजता निघालो आहे शंभू महादेवाच्या दर्शनाला. ते मंदिर आमच्या बिल्डिंगपासून थोड्याच अंतरावर आहे. पंधरा वीस मिनटं लागतात इथे यायला. तिथे आम्ही पायी चालत निघालो आहे. पाहू शकता, मंदिरात आल्यानंतर अशी सकाळी रांग लागली होती. ह्या रांगेत आता आम्ही उभी आहोत. दर्शनाला जास्त वेळ लागत नव्हता, थोडं पटापट दर्शन करायला सांगत होते आणि तेच बरोबर आहे, कारण की सर्वांना दर्शन मिळालं पाहिजे. इथे पाहू शकता, मी शंभू महादेवाचं दर्शन घेते. ओम नमः शिवाय. छानपैकी दर्शन केलं. इथे यज्ञ होतं बाहेर आल्यानंतर, तिथे पण पूजा वगैरे केली. त्याच्यानंतर आम्ही थोडं अर्धा एक तास बसलो तिथे, प्रसाद घेतला. प्रसादाचं सेवन केल्यानंतर थोड्या वेळाने आम्ही परतीच्या प्रवासाला लागलो, निघालो घरी यायला. तर मंडळी, आजचा दिवस खूपच असा चांगला गेला म्हणू शकतो आणि आजचा दिवस सगळ्यांसाठीच विशेष होता. श चांगलं शंभू महादेवाचं दर्शन पण घडलं आणि आज आहे जागतिक महिला दिन. सर्व महिलांना त्याच्या पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर असं छानपैकी दर्शन मिळालं.